नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. मकर संक्रांती येत आहे चौदा तारखेला. तर मकर संक्रांतीमध्ये स्नान आणि दान यांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी कुठले रंगाचे कपडे आपण घालावे, कुठल्या रंगाचे कपडे घालू नये, ह्या गोष्टीलाही खूप महत्त्व दिले जाते. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांत हा सण उत्साहात साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी मंगळवारी साजरी होणार आहे. तर या दिवशी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांत आपण साजरी करणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. तर या दिवशी दान सर्वांनी नक्की करावं आणि कोणत्या वस्तू दान कराव्या हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर या दिवशी गंगा स्नान करणं आणि दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर स्नान आणि दान केल्यामुळे आपल्याला पुण्य मिळेल, तसेच संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणती साडी नेसू नये, तर याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्याने दिवस मोठा व्हायला सुरुवात होते आणि थंडी हळूहळू कमी होते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगलं फळ मिळतं. तर आपल्याला गंगेत स्नान करणं हे शक्य नाही, तर गंगाजल आंघोळीच्या पाणीमध्ये थोडंसं गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. तर यामुळे पण तुमचे गंगा स्नान होईल. पंचांगानुसार यंदा संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून आणि संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तर ह्या वेळेमध्ये तुम्ही स्नान आणि दान केलं तर खूप चांगलं. देशभरात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात आपण साजरा करतो. तर या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व दिलेलं आहे. मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. आपण इतर धार्मिक कार्यामध्ये काळ्या रंगाला वर्ज्य करतो, पण संक्रांतीच्या दिवशी काळा रंग हा शुभ मानला जातो. आणि मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये विराजमान होते त्या रंगाची साडी संक्रांतीमध्ये नेसायची नसते. तर ह्यावेळी संक्रांतीला देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, तर त्यामुळे पिवळ्या कलरची साडी नेसणं हे अशुभ आहे. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी ही मकर संक्रांतीमध्ये इतरांनी नेसणं अशुभ मानलं जातं. यंदा महिला काळ्या रंगाच्या साडीसह हिरवी, लाल, गुलाबी, केशरी रंगाची ही साडी नेसू शकतात. तर पिवळा रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी नेसू शकता. तुम्हाला जर नेसायची असेल तर तुम्ही काळा कलरचीच साडी संक्रांतीच्या दिवशी नेसा. दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांतीला देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून आली आहे, त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही.
त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालावेत. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांनाही खूप महत्त्व आहे, ज्याला आपण लाखेचा चुडाही म्हणतो. तर लाखेच्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे यंदा नक्की हातामध्ये लाखेच्या बांगड्या आणि लाखेचा चुडाही तुम्ही घालू शकता. हिरव्या आणि लाल कलरच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. पिवळ्या कलरच्या बांगड्या तुम्ही घालू नका. पिवळ्या कलरची साडीही तुम्ही नेसू नका. जर तुम्हाला नेसायची असेल काळा कलर सोडून तर हिरवी, लाल, गुलाबी, केशरी कुठल्याही कलरची तुम्ही साडी नेसू शकता, पण पिवळ्या रंगाची साडी ह्या दिवशी तुम्ही नेसू नका किंवा ड्रेस वगैरे तुम्ही घालू नका आणि पिवळ्या कलरची बांगडीही तुम्ही घालू नका. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्यांना खूप महत्त्व आहे, त्यामुळे काचेच्या बांगड्या भराव्या. संक्रांतीच्या दिवशी काचेच्या बांगड्या भराव्या. बांगड्या भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की एका हातात विषम संख्येमध्ये बांगड्या भराव्या. एका हातात जर तुम्ही वीस भरला असेल किंवा बारा भरला असेल तर एका हातात तुम्ही अकरा बांगड्या भरा. बांगड्या भरताना विषम संख्यामध्ये तुम्ही बांगड्या भरा. पिवळे वस्त्र परिधान करू नये, त्यामुळे पिवळ्या बांगड्या भरू नका. आता संक्रांतीच्या दिवशी दागिने कोणते घालावे, तर सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकता, पण मोत्यांचे जे दागिने असतात ते मोत्यांचे दागिने तुम्ही संक्रांतीच्या दिवशी घालू नका, कारण की मोत्याचे दागिने देवीने परिधान केलेले आहेत, त्यामुळे मोत्याचे कुठलेही दागिने तुम्ही घालू नका. हातात बांगड्या भरताना हात रिकामा ठेवू नये. संक्रांतीला लाखेच्या बांगड्या पण भरू शकता तुम्ही. लाखेच्या बांगड्यांना हे खूप महत्त्व आहे. तुम्ही हिरव्या बांगड्यामध्ये दोन दोन लाखेच्या बांगड्याही भरू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचे नामस्मरण, स्नान आणि पूजा केल्याने साधकाचे सर्व दुःख संपते आणि पापापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. तर त्यामुळे सकाळी आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ द्यावे. सूर्यदेवाला आंघोळीनंतर जल अर्पण करताना सूर्यदेवाचा मंत्रासहित मनोभावे पूजा करून त्यांना जल अर्पण करावे. या दिवशी भगवान सूर्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही ह्या मंत्राचा जप करा आणि अर्घ देत असताना हेच मंत्र तुम्ही म्हणा, ओम सूर्याय नमः. हे मंत्र म्हणून तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि त्याचबरोबर ह्या मंत्राचा तुम्ही या दिवशी जपही करू शकता. आता मकर संक्रांतीला दान करणे याला खूप महत्त्व आहे. तर दानाचे खूप महत्त्व आहे मकर संक्रांतीमध्ये. तर कोणत्या वस्तू आपण मकर संक्रांतीमध्ये दान केल्या पाहिजेत, तर त्या दिवशी मकर संक्रांतीमध्ये खिचडी बनवून खाल्ली जाते. तर सगळीकडे वेगवेगळी प्रथा असते, तर काही ठिकाणी खिचडी बनवून खाल्ली जाते. तर दान करताना तुम्ही ही खिचडी, शेंगदाणे, दही, तिळाचे लाडू, उबदार कपडे आणि पैसे गरीब आणि गरजू व्यक्तींना तुम्ही दान करू शकता. तसेच या दिवशी धार्मिक कार्यात वेळ घालवावा आणि ब्रह्मचर्य नियमाचे पालनही या दिवशी करावे.
मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडेही तुम्ही दान करू शकता. हे दान उत्तम मानले जाईल. तर त्यामुळे मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही दान करा. या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात त्या ज्या महिला आपण हळदी कुंकवासाठी बोलतो तर त्यांना वाण द्यायचं असतं. तर वाणमध्ये तुम्ही कुठल्याही सौभाग्याच्या वस्तू त्यांना देऊ शकता. अशा पद्धतीच्या वस्तू जर तुम्ही दान दिल्या तर तुम्हाला सुख आणि सौभाग्य लाभतं. तर त्यामध्ये तुम्ही सौभाग्याच्या कुठल्याही वस्तू दान करू शकता. मेहंदीचे कोन, गजरे, हळदी कुंकू, हळदी कुंकवाचे करंडे वगैरे तुम्ही तुमच्या पद्धतीने यथाशक्तीने तुम्हाला जे काही दान करायचं आहे ते तुम्ही त्या दिवशी दान करू शकता. तर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये, तर या दिवशी कांदा, लसूण, नॉनव्हेज आणि अल्कोहोलसारखे तामसिक पदार्थ तुम्ही घरामध्ये आणू नका. या दिवशी पतंग उडवताना आपल्यामुळे इतरांना कोणतेही नुकसान होणार नाही याची पण तुम्ही काळजी घ्या. या मकर संक्रांतीला इतरांचा अपमान करणे आणि कठोर शब्द वापरणे, घरामध्ये भांडण करणे, मोठ्याने ओरडून बोलणे हे असले प्रकार तुम्ही घरामध्ये अजिबात करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवीगार झाडे तोडणे देखील टाळावे. हे सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्याशिवाय अन्न खाऊ नये. सर्वात आधी उठल्यावर तुम्ही आंघोळ करा, नंतरच तुमची बाकीची जी काही कामे आहेत ते तुम्ही करू शकता. भोगी आणि संक्रांत नंतर येते किंक्रात. तर किंक्रातमध्ये आपण काय कुठल्या गोष्टी करू नये, तर चांगल्या कामाची सुरुवात ह्या दिवशी करू नये. कुठलीच चांगल्या कामाची सुरुवात जर तुम्हाला करायची असेल तर ह्या दिवशी तुम्ही अजिबात करू नका. ह्या दिवशी ह्या दिवसापुरतं तुम्ही ती गोष्ट टाळा आणि त्याच्या पुढच्या दिवशी ती तुम्ही ती गोष्ट करू शकता. लांबचा प्रवास टाळावा किंक्रातच्या दिवशी. देवीची पूजा करून गोडाधोडाचा नैवेद्य किंवा गुळाचा नैवेद्य तुम्ही या दिवशी देवांना घरातल्या देवघरात अर्पण करा किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही अर्पण करा, पण गोड नैवेद्य करून या दिवशी देवघरात तुम्ही ठेवा. घरात वादविवाद टाळा, मन शांत ठेवा, शांत चित्त ठेवून सर्वांशी आनंदाने आणि आदराने वागावे. तसेच ह्या दिवशी जास्तीत जास्त कुलदेवतेची आणि आपल्या इष्टदेवतेची पूजा तुम्ही या दिवशी करा, त्यांचं नामस्मरण करा. जास्तीत जास्त हा दिवस तुम्ही आध्यात्मिकरित्याने घालवा, नामस्मरण, जप, पूजा आणि घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्यही करा. तर कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात किंक्रातपासून तुम्ही करू नका. संक्रांत आणि किंक्रातमध्ये काय करावे आणि काय करू नये याबद्दल बरीच माहिती तुम्हाला आता मिळाली असेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.